रामकृष्ण हरी. ह्या संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मैत्रिणी स्वागत आहे. आज आपण एक वाटी मोडाची मटकी घेतलेली आहे, त्याच्यापासून अगदी मस्त चवदार अशी भन्नाट रेसिपी बनवणार आहे बघा. अगदी तुम्ही चमच्यानी खा, तशीही खा, चपातीबरोबर खा, भाकरीसोबत खा, अगदी पावासोबत खाल्ली तरी खूप छान. चला मग इकडं गॅस तापा, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढई आपली तापत आलेली आहे बघा. कढईमध्ये आपण दोन पळ्या तेल टाकून घेऊया. हे बघा, इथं मी दोन पळ्या, आणि तुम्हाला जर वाटलं तर कमी तेल तर तुम्ही कमी तेल घालू शकता, ज्याच्या त्याच्या अंदाजेनुसार घालू शकता. इथं मी दोन तीन पानं कढीपत्त्याची टाकलेली आहेत. कढीपत्ता छान तडतडून द्यायचा. अर्धा चमचा जिरी टाकलेली आहे, ते बी छान अगदी पद्धतीने फुलून द्यायचं बघा. आणि मी इथं लसूण टेचून घेतलेला आहे मैत्रिणी, तो बी मी टाकून दिला. शक्यतो मी लसूण टेचूनच घालते आणि लसूण टेचून घातल्याने अगदी छान मस्तपैकी त्याचा फ्लेवर उतरतो, वास बी खूप सुंदर सुटतो. आता इथं मी दोन तीन कांदे बघा कट करून घेतलेले आहेत, अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत. हे आपण एकदा हलवून घेऊया आणि मग कांदे टाकूया. हा बारीक चिरलेला कांदा हा आपण त्याच्यात टाकून देऊया बघा मैत्रिणी. एवढी छान भाजी होती, अगदी झटपट होणारी भाजी आहे, त्याला टाईमसुद्धा लागत नाही आहे, खूप पटकनी भाजी होती. आपल्याला टिफिनला न्यायला आणि कुठेही न्यायला नाही सांडायचं टेन्शन, नाही खायचं टेन्शन बघा. उलटा डबा करा, कसाही करा, कसाही न्यायला तरी ती भाजी काही सांडणार नाही, अशी ही मस्तपैकी भाजी होणार आहे. अगदी तोंडाला चवीन अशी भाजी ही. आता इथे एक मोठा टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा मी चिरून टाकला आहे बघा. आता हे पूर्णपणे आपण हलवून घेऊया. इथं मी थोडीशी हळद टाकते आणि जे आपल्या घरात मसाले आहेत ते आपल्याला टाकून द्यायचे आहेत बघा. आता इथं माझे काही घरचे मसाले, काही विकतचे मसाले हे संपूर्ण मी टाकून देणार आहे. आपल्या आपल्याला हवे तेवढे मापात अगदी टाकणार आहे. कोणाला जास्त तिखट लागतं, कोणाला कमी तिखट लागतं, त्या पद्धतीने तुम्ही टाकू देऊ टाकू शकता. आता आपण ते छान पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचा आहे तो मसाला.
आणि हे बघा, इथं मटकी छानपैकी धुवून घेतलेली आणि मी ती पाण्यातसुद्धा ठेवलेली आहे. आता ती पूर्ण मी निथळून घेते आणि त्याच्यात टाकून घेते बघा. ही एवढी भाजी अगदी चार पाच माणसं खातील एवढी भाजी होणार आहे. तोंडी लावायला खूप छान भाजी ही. चवीपुरतं मीठ टाकते बघा. आणि तोंडी लावायला तर आपण करतोय पण त्याची चवसुद्धा एवढी अप्रतिम लागणार आहे ना, खूप अप्रतिम लागणार आहे की माणूस थोडं खाल्लं की परत म्हण परत डबल घेणारच, अशी ही भाजी होती खूप सुंदर. इथं कोथिंबीर चिरून घेतलेली आहे मुठभर, तीसुद्धा मी टाकून देते बघा. आणि हे पूर्ण हलवून घेते. खूप अप्रतिम. इथं एक चमचाभर मी दाण्याचा कूट टाकणार आहे. आता भरपूर घेतलेला आहे पण आपल्याला एवढा काय टाकायचा नाही आहे, एक चमच्याचंच माप टाकायचं आहे बघा. हे बघा, अगदी मस्त पद्धतीने मी टाकून घेतलं आणि पूर्ण हे हलवून घेतलेलं आहे. आणि हे बघा, इथं मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाहूया आता आपली हुसळ झाली काही. हे बघा, अगदी मस्त पद्धतीने हुसळ झालेली आहे आपली तयार, अगदी आपल्याला हवी तशी. आणि ही हुसळ कशी आहे, तुम्ही पावासोबत खा, चपातीबरोबर खा, भाकरीसोबत खा, कशाबरोबरही खा, खूप छान. अगदी तशी खाल्ली तरी खूप छान लागते. मैत्रिणींनो, माझा हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा, शेजारची बेलघंटी दाबा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ ब शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मैत्रिणींनो. आपण संपूर्ण भाजी बघा याच्यात काढून घेतलेली, अगदी छान पद्धतीने ही हुसळ झालेली आहे, मोडाची उसळ मटकीच्या. आणि मी आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरून घेणार आहे बघा. आधी तर आपण घातलेलीच आहे पण आत्ता बी थोडीशी पेरते बघा. तुम्हाला भाजी आवडली तर सांगा मला नक्की, ही आजची उसळ कशी झाली मैत्रिणींनो, नक्कीच सांगा. चला मग उद्या असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.